राहुड घाटात ट्रक उलटला, दोन जखमी. वारंवार होणाऱ्या अपघातांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. अपघाताची थरारक घटना. राहुड घाट आज पुन्हा एकदा अपघाताचा साक्षीदार ठरलाय. तीन सप्टेंबर बुधवार रोजी सकाळी नऊ ते साडेनऊ वाजेच्या सुमारास मुंबईकडून इंदोरकडे जात असलेला ट्रक क्रमांक एच आर अठ्ठावन्न सी बावन्न चोवीस घाट उतरत असताना अचानक त्याचे ब्रेक फेल झाले. वाहन चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली. यावेळी चालक व सहचालकाने जीव वाचविण्यासाठी ट्रकमधून उड्या घेतल्या. मात्र या धाडसामुळे दोघेही जखमी झाले. चालकाच्या पायाला तर सहचालकाच्या हाताला गंभीर दुखापत झाली. तातडीने बजरंग रुग्णवाहिकेतून त्यांना मालेगाव येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच सोमा कंपनीचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले, परंतु अपघातग्रस्त ट्रक रस्त्यात आल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्याने काही काळ वाहतूक एकाच लेंथवरून वळविण्यात आली. सततचे अपघात तरीही उपाययोजना नाही. राहुड घाटात राहुड घाटात अपघातांची मालिका सुरूच आहे. दरवेळी गंभीर दुर्घटना घडते तरीही प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे कोणतीही ठोस पावले उचलली जात नाहीत. पथदिव्यांचा दिखावा. काही महिन्यांपूर्वी घाट परिसरात पथदिवे बसविण्यात आले, मात्र हे दिवे अद्याप सुरूच झाले नाहीत. केवळ कंत्राटी कामासाठी बसवले की काय अशी चर्चा परिसरात आहे. अपघात घडताच पूर्ण घाट ठप्प होतो. त्यामुळे प्रवाशांना, शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना आणि नोकरदारांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. जीव धोक्यात. चांदवड, पिंपळगाव, नाशिककडे जाणारे ग्रामीण भागातील प्रवासी हा घाट ओलांडताना अक्षरशः जीव टांगणीला लावून प्रवास करत असल्याचे चित्र आहे. घटना घडल्यावर स्थानिक नागरिक प्रशासनावर अक्षरशः तुटून पडतात. राहुड घाट म्हणजे मृत्यूचा सापळा झालाय. जीव वाचविण्यासाठी रोज प्रवास करावा लागतो. वारंवार अपघात होऊनही अधिकारी डोळेझाक करत आहेत. पथदिवे लावले तरी त्यांचा उपयोग नाही. लवकरात लवकर सुरक्षा उपाययोजना न केल्यास मोठा संघर्ष उभा राहण्याची चिन्हे दिसत आहेत. घाटात पथदिवे तातडीने कार्यान्वित करावेत. ब्रेक फेल व इतर अपघात टाळण्यासाठी रस्त्याची दुरुस्ती व नियमित देखभाल करावी. वाहतुकीचे नियंत्रण करण्यासाठी वाहतूक पोलीस व सुरक्षा कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी. मोठ्या वाहनांसाठी स्वतंत्र लेन किंवा वेगळे नियम लागू करावेत. प्रशासनाकडे मोठा प्रश्नचिन्ह. वारंवार अपघात होऊन असूनही अद्याप कोणतीही शाश्वत उपाययोजना दिसून येत नाही. त्यामुळे राहुड घाटातील प्रत्येक प्रवाशाचा प्रत्येक प्रवाशाला प्रश्न पडतोय, अखेर प्रशासन कधी जागं होणार आणि अजून किती जीव गमवावे लागणार? S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.